Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
राममंदिर प्राणप्रतिष्ठापनेला मटण दारू दुकाने बंद ठेवा, महाडिक युवा शक्तीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. इस्लामपूर प्रतिनिधी. सोमवारी श्री क्षेत्र अयोध्याधाम येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त इस्लामपूर शहरातील सर्व दारू दुकाने, मटण मार्केट, मच्छी मार्केट तसेच नॉनव्हेज हॉटेल, चिकन गाडे बंद ठेवण्याबाबतचे निवेदन महाडिक युवा शक्तीच्या वतीने जिल्हाधिकारी सांगली, तहसीलदार वाळवा, मुख्याधिकारी इस्लामपूर नगर परिषद इस्लामपूर, पोलीस निरीक्षक इस्लामपूर तसेच अध्यक्ष खाटीक समाज व अध्यक्ष बार असोसिएशन वाळवा तालुका यांना भेटून देण्यात आले. अयोध्याधाम येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत असताना हा उत्सव साऱ्या देशभरात साजरा होत आहे. त्यानिमित्ताने इस्लामपूर शहरात हा उत्सव त्याच श्रद्धेने साजरा होत आहे. त्यानिमित्ताने सर्व दारू दुकाने, मटन मार्केट, मच्छी मार्केट, नॉनव्हेज हॉटेल्स, chicken पासष्ट गाडे व आदी तत्सम व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून सहकार्य करावे व अनुसूचित प्रकार होणे टाळावे असे आवाहन माजी नगरसेवक सतीश महाडिक व महाडिक युवा शक्ती इस्लामपूरचे अध्यक्ष सुजित थोरात यांनी केले आहे. यावेळी अमित ओसवाल, अमोल ठाणेकर, सोमनाथ फल्ले, चेतन शिंदे, सत्यवान रासकर, धीरज कबुरे, विशाल शिंदे, अमृत गुंड, पियुष डबू, जयंत नलवडे, गणेश चौगुले इत्यादी उपस्थित होते.
सोमवारी अयोध्येमध्ये रामाची प्रतिष्ठापना आणि मोठा उत्सव होणार असून ईश्वरपूर शहरामध्ये बावीस तारखेला त्याच पद्धतीनं या ठिकाणी उत्सवाचं आयोजन ईश्वरपूर नगरीतील सर्व हिंदू बांधवांनी केलेलं आहे. त्या निमित्तानं आज महाडिक युवा शक्तीच्या वतीनं जिल्हाधि जिल्हाधिकारी सांगली, त्याचबरोबर तहसीलदार वाळवा, मुख्याधिकारी नगरपालिका इस्लामपूर आणि इस्लामपूर पोलीस स्टेशन यांना एक निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये आम्ही प्रमुख मागणी अशी केलेली आहे की इस्लामपुरातील सर्व दारू विक्रेते आणि सर्व मटण विक्रेते, त्याचबरोबर इस्लामपूर शहरातील सर्व नॉनव्हेज हॉटेल आणि चिकन सिक्स्टी फायचे जे गाड्या आहेत त्या गाड्यांना ज्या गाड्या लागतात त्या सर्वांना आम्ही विनंती करतोय की सोमवारी आपल्या देशाचा सर्वात मोठा हिंदू उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि तो साजरा होत असताना आपले मुस्लिम बांधव या ठिकाणी हिंदू मुस्लिम हे इस्लामपूरचं आपलं ईश्वरपूरचं एक प्रतीक आहे. तर त्या ईश्वरपूरच्या परंपरेला या ठिकाणी सर्व खाटीक बांधव आम्हाला सहकार्य करतील आणि आपले व्यवसाय एक दिवसासाठी या ठिकाणी बंद ठेवतील असं आम्ही त्यांना एक निवेदन पण त्या पद्धतीनं दिलेलं आहे. तर महाडिक युवा शक्तीच्या वतीनं सर्व ईश्वरपूर शहरातील सर्व खाटीक बांधवांना आणि आपला व्यवसाय सोमवार दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी बंद ठेवून सहकार्य करावं. जय श्रीराम. जय श्री.